वाल्मिकी रामायणानुसार भगवान हनुमानाचे वडील वनराज केसरी हे बृहस्पतीचे पुत्र होते आणि ते वायुवंश होते असे सांगितले आहे. तर माता अंजनी या स्वर्गातील अप्सरा होत्या, परंतु त्यांना शाप मिळाल्यामुळे त्या माकडीनीत रूपांतरित झाल्या होत्या. त्यांचा हा शाप तेव्हाच दूर होणार होता जेव्हा त्या भगवान शिवाच्या अंशावताराला जन्म देतील. तपस्वी ऋषी दुर्वास यांच्या शापाने त्या वानर राजकन्या म्हणून जन्माला आल्या होत्या. शापानंतर माता अंजनी भगवान शिवाची अखंड उपासना करू लागल्या. त्यांनी अन्न पाण्याविना कठोर तप सुरू केले. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन भगवान शिवांनी त्यांना अमरपुत्र प्राप्तीचा वर दिला. दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ यांनी पुत्र प्राप्तीसाठी अश्वमेध यज्ञ केला होता. हवन संपल्यानंतर गुरुदेवांनी राज दशरथांच्या तिन्ही राण्या माता कौशल्या, माता सुभद्रा आणि माता कैकेयी यांना प्रसादाच्या खिरीचे वाटप केले. त्यावेळी खिरीचा थोडासा भाग एका पक्षाने पळून नेला होता. तो पक्षी उडत माता अंजनीच्या आश्रमात गेला. माता अंजनी जिथे तपश्चर्या करत होत्या तिथे त्या पक्षाच्या चोचीत खिरीचं भांड माता अंजनीच्या हातात सांडलं. ती खीर भोलेनाथाचा प्रसाद आहे असे समजून माता अंजनीने ती खीर खाल्ली आणि त्यातून माता अंजनीने एक माकडमुखी मुलाला जन्म दिला. त्याचे नाव ठेवण्यात आले अंजनेय. अंजनेचा पुत्र म्हणजे अंजनेय. अंजना शापमुक्त झाल्या आणि स्वर्गात परतल्या. अंजनेयच्या देखभालीची जबाबदारी त्यांचे वडील केसरी यांनी घेतली. अंजनेय मोठे होऊन एक बलाढ्य आणि खोडकर मुलगा झाले. एकदा अंजनेयने सूर्याला फळ समजून आकाशात उडून गेला आणि तो खाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा इंद्रदेवाने त्यांच्या जबड्यावर वज्रप्रहार केला. त्यामुळे त्यांच्या जबड्याला इजा झाली. त्यामुळे त्यांना हनुमान, ज्याच्या हनु जबडा मोडलेला आहे, हे नाव मिळालं. त्यांना आणखीही अनेक नावांनी ओळखलं जातं. हनुमान, मारुती, वायुदेवाचे दुसरं नाव आणि पवनपुत्र, अंजनेय वगैरे वगैरे. रामायणामध्ये त्यांनी फार मोठी भूमिका बजावली आणि ते प्रभू श्रीराम आणि सीता मातेचे महान भक्त ठरले. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.